उघड बातम्या न्यूज बीड.
आजच सबस्क्राईब करा तुमच्या शहराच्या ताज्या घडामोडी सर्वात आधी. आज पायी तलावाजवळील छोट्या चादरीच्या परिसरात अजीजपुरा येथील एका कुटुंबासह मोठी दुर्घटना घडली. सेल्फी काढत असताना कुटुंबातील 12 वर्षीय मुलगी घसरून थेट तलावात पडली. मुलीला वाचवण्यासाठी तिचे वडीलही तलावात उडी मारून पडले, मात्र तेही पाण्यात बुडू लागले. घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी हा प्रसंग पाहून पळ काढला, मात्र या बाप लेकीला वाचवण्यासाठी कोणीही थांबले नाही. त्यांच्या कुटुंबियांच्या किंकाळ्या आणि आक्रोश ऐकून डॉक्टर मुजाहिद मोमिन घटनास्थळी धावत आले आणि क्षणाचाही विलंब न करता तलावात उडी घेतली. आपल्या जीवाची पर्वा न करता त्यांनी बाप लेकीचा जीव वाचवला. तर मुजाहिद ही शौर्यगाथा ऐकून संपूर्ण बीड जिल्हा अभिमानानं नतमस्तक झाला आहे. डॉक्टर मुजाहिद यांच्या धाडसाला वंदन. तरंगता यायला हवे हे आजच्या घटनेतून पुन्हा स्पष्ट झाले आहे. पोहणे हे केवळ एक खेळ नसून जीव वाचवण्याचं कौशल्य आहे. तलावातून सुरक्षित बाहेर आल्यावर डॉक्टर मुजाहिद यांच्यासोबत लोकांनी फोटो आणि सेल्फी काढायला सुरुवात केली. मात्र खरी गरज अशी आहे की आपल्या समाजाने सेल्फी संस्कृती सोडून जीव वाचवण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा. संकटात असलेल्या माणसाला मदत करणं म्हणजे देवाची मदत होय. डॉक्टर मुजाहिद मोमिन यांना त्यांच्या या पराक्रमासाठी हजारो शुभेच्छा व प्रार्थना.